सायबर क्राईम्स दिवसेंदिवस वाढत आहेत. हॅकर्स आणि फसवे लोक भारतात आणि परदेशात लोकांना हुशारीने फसवत आहेत. म्हणूनच सायबर क्राईम्स रिपोर्ट करणे खूप महत्त्वाचे आहे.
सायबर क्राईम का रिपोर्ट करावा?
तुम्हाला वेळेवर मदत मिळते. इतर लोकांना फसण्यापासून वाचवता. आर्थिक फसवणूक एक तासाच्या आत रिपोर्ट केली तर तुमचे 90% पैसे परत मिळू शकतात. अधिकारी कारवाई करून आणखी लोकांचे संरक्षण करू शकतात. चला पाहूया सायबर क्राईम्स कुठे रिपोर्ट करावे. सर्वप्रथम जवळच्या सायबर क्राईम पोलीस स्टेशनला जा. पुण्यात सायबर सेलला ईमेल किंवा फोन करून संपर्क साधा. दुसरे, अधिकृत सरकारी सायबर क्राईम पोर्टलवर ऑनलाईन रिपोर्ट करू शकता. ही वेबसाईट पूर्णपणे सुरक्षित आहे. इथे तुम्ही महिलांवरील किंवा मुलांवरील गुन्हे नाव न देता देखील रिपोर्ट करू शकता. तुम्ही थेट हेल्पलाईनवरही फोन करू शकता. या क्रमांकांवर तज्ज्ञ अधिकारी तुमची मदत करतात. तुम्ही दूरसंचार विभागाच्या संचार साथी पोर्टलवर रिपोर्ट करू शकता. हे पोर्टल हरवलेला फोन ब्लॉक करणे, खोटे कॉल तपासणे, तुमच्या मोबाईल कनेक्शन्सची माहिती देणे अशा अनेक सुविधा देते. जर तुमचे सोशल मीडिया अकाउंट हॅक झाले असेल किंवा तुम्हाला एखादा अपमानास्पद पोस्ट मिळाला असेल, तर संबंधित सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर रिपोर्ट करा. सायबर दोस्त या अधिकृत खात्याला सोशल मीडियावर फॉलो करा. हे गृह मंत्रालयाने सुरू केले आहे.
सायबर सेफ्टी स्वयंसेवक शपथ.
मी आज ही शपथ घेतो, घेते. मी नेहमी इंटरनेटचा सुरक्षित आणि जबाबदार वापर करेन. मी कधीही माझी वैयक्तिक माहिती अनोळखी लोकांना देणार नाही. मी सायबर बुलिंग आणि ऑनलाईन फसवणुकीच्या विरोधात उभा राहीन. मला काही चुकीचे दिसल्यास मी लगेच रिपोर्ट करीन. मी माझ्या मित्रांना सुद्धा सुरक्षित राहायला मार्गदर्शन करीन. मी एक सायबर सेफ्टी स्वयंसेवक असल्याचा अभिमान बाळगतो, बाळगते.